सुरगाणातील आश्रमशाळातील निकृष्ट आहार व विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेवरून संताप, प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन. सुरगाणा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना सडका भाजीपाला, निकृष्ट दर्जाचे अन्नधान्य आणि अस्वच्छ पद्धतीने स्वयंपाक दिला जात असल्याचा गंभीर तक्रारी समोर आल्या आहेत. या प्रकारामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची भीती व्यक्त करण्यात येते. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार यांनी कळवण येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी नवनाथ जानगर यांना तात्काळ चौकशीची मागणी करत निवेदन सादर केले आहे. या निवेदनात पवार यांनी नमूद केले आहे की आहार निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. कंत्राटदार, स्वयंपाक समिती व संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. विद्यार्थ्यांना स्वच्छ, पौष्टिक व गुणवत्तापूर्ण आहार मिळेल याची लेखी हमी घ्यावी. याशिवाय माणी व बोरपाडा शासकीय मुलींच्या आश्रमशाळांमध्ये विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी सर्व पदांवर महिला कर्मचारी नियुक्त करण्याची मागणीही करण्यात आली आहे. सध्या काही पदांवर पुरुष कर्मचारी कार्यरत असल्यामुळे विद्यार्थिनींना वैयक्तिक आणि आरोग्यविषयक समस्या सांगण्यास अडचणी येत असल्याचे निवेदनात नमूद आहे. निवेदनानंतर प्रकल्प अधिकारी जानगर यांनी तातडीने चौकशी करून दोषींवर आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. या निर्णयाचे पालक, स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांनी स्वागत केले असून विद्यार्थ्यांच्या आरोग्य व सुरक्षिततेबाबत प्रशासनाने अधिक दक्ष राहावे अशी मागणी होत आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी राकेश दळवी, सुरगाणा.